मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, सह्याद्री बायोटेक कंपनीचा प्रतिनिधी. तर आपण आज आलेलो आहोत गणेश भाऊ घे, राहणार भोकरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या आलेच्या प्लॉटवरती. तर आपण त्यांना बेसल डोसमध्ये सह्याद्री बायोटेक कंपनीची बायोमी पावडर व बायोमी ग्रॅन्युअल दिले असता त्यांना कसे रिझल्ट आले, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
आपल्याला रिझल्ट खूप छान आलेला आहे. त्याच्या मागं आपण केलेलं नव्हतं. आता यांनी यांचा डोस पाहून अद्रकीमध्ये क्वालिटी बी आलेली आहे आणि कोंब बी चांगलेला आहे.
बरं, बाकीच्या पेक्षा तुमच्या प्लॉटमध्ये काय काय फरक आहे?
नाही, आपल्या बाकीच्या प्लॉटपेक्षा ग्रीनरी बी चांगली आहे, हिरवीगार, कोंब बी चांगला आहे, फुटवे चांगले आहे आणि अद्रक पण यावर्षी मस्त आहे. मागच्या वर्षी ट्रीटमेंट नव्हती तर अनुभव नव्हता. यावर्षी अनुभव घेतला यांचावाला तर भारी रिझल्ट आलेला आहे.
तुमची जमीन पहिले अगोदर कडक होती, आता तुम्हाला कशी वाटते?
आता एकदम भुसभुशीत जमीन झाली आपली. पहिले इतकी खळगटवाणी वाटत होती, आता काहीच वाटत नाही, नरम होईल एकदम.
तर शेतकरी मित्रांनो, अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही भर लावताना बायोमी ग्रॅन्युअल हे दाणेदार स्वरूपात पण आहे, हे पण तुम्ही भर लावताना टाकू शकता. धन्यवाद.